काष्टीमधील नामांकित असलेले Satyam paints plywoods and hardware. आमच्याकडे Asian paints, Birla open paint, फर्निचरचे सर्व कामं होलसेल दरात करून मिळतील. तसेच आजी माजी सैनिकांसाठी विशेष सवलत दिली जाईल. एशियन पेंट्सचे अधिकृत विक्रेते, पेंट्स, प्लायवूड, फॉर्मायका, फेविकॉल, फर्निचर हार्डवेअरचे अधिकृत होलसेल व रिटेल विक्रेते. आमचा पत्ता आहे काष्टी, Shrigonda रोड, काष्टी, तालुका Shrigonda, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क प्रोपायटर सुनील मते मेजर. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव ब्याऐंशी चौऱ्याण्णव सत्त्याण्णव बहात्तर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादन करते कुणाल शिरवाळे व अविनाश घोडके, सामाजिक कार्यकर्ते.
नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
महाराष्ट्रातून लाखो भाविक येतात. मी या भाविक आल्यानंतर या ठिकाणी काहीतरी नवीन असावं म्हणून या ठिकाणी शिंगणापूरमध्ये एक प्रवेशद्वार या ठिकाणी केलेलं आहे. जवळजवळ त्या ते प्रवेशद्वार आमदार निधीतून पूर्ण करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी मुंगी घाट, मुंगी घाटाचा जो विकास झाला पाहिजे. लाखो भाविक येतात, कावडीवर चढवतात, महादेवाला दर्शनाला जातात आणि त्यांचे पाय तसेच घाणीचे जे असतात आणि तसेच दर्शनाला जातात. म्हणून मी त्या ठिकाणी निर्णय घेतला की आमदार फा आमदार फंडातून किंवा स्थानिक विकास निधी असेल, सगळ्या गोष्टीतून प्रयत्न करून त्या ठिकाणी पालकमंत्री अजितदादा पवार यांच्यामार्फत त्या ठिकाणी मी मुंगी घाटाच्या पायऱ्या ज्या आहेत त्या पायऱ्या पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी असणारी एक विहीर आहे, त्या विहिरीचा गाळ काढण्याचा काढलेला आहे. त्याला खर्च जवळजवळ त्या काळामध्ये सात लाख रुपये आलेले आहेत. मुंगी घाटाच्या पायऱ्याला नऊ लाख रुपये खर्च केलेला आहे. तसेच या ठिकाणी समाज मंदिर असतील, लोकांच्या रा यात्रेकरूच्या राहण्यासाठी या ठिकाणी गडचे समाज असेल, मातंग समाज असेल, बौद्ध समाज असेल, अशा प्रत्येक ठिकाणी समाज मंदिरे या ठिकाणी स्थानिक या निधीतून बांधण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि शिंगणापूरच्या विकासामध्ये जास्तीत जास्त भर कशी पडेल हे मी पाहिलेलं आहे. त्या काळामध्ये माण तालुक्यामध्ये किंवा शिंगणापूरमध्ये पाण्याची खूप मोठी टंचाई असायची. मग टंचाई असल्यानंतर आम्ही निर्णय, माझ्या अगोदरचे आमदार आदरणीय धोंडीराम वाघमारे यांनी प्रादेशिक नळ पाणी पुरवठाचा नारळ फोडला, वीस टक्के काम केलं आणि राहिलेलं शंभर टक्के मी काम त्या काळामध्ये पूर्ण केलेलं आहे. परंतु ती योजना जी आहे ती योजना पुढं माझ्यानंतर ती चालली नाही, ती बंद पडली. म्हणून आता आम्ही अनेक प्रका अनेक प्रयत्न करून ते पाणी पुरवठा जे आहे ते पाणी पुरवठा व्यवस्थितपणे करण्याचं त्या काळामध्ये सुद्धा मी काम केलेलं आहे. आणि सुदैवानं सर्वांच्या आशीर्वादानं मी या तालुक्याचा आमदार झालो. या तालुक्याचं त्याचप्रमाणे शंभू महादेवाच्या कृपेनं सर्व काय असेल मी तालुक्यात प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न केला. आणि मी माझे दैवत ज्याच्या ताकदीमुळं मी आमदार झालो ते माझे आदरणीय नेते सदाशिवराव पोळतात्या यांना मी कधीही विसरू शकत नाही. धन्यवाद.
विद्यमान आमदार आहे.